कविवर नारायण सुर्वे यांच्या घरी चोरीनंतर चोरांची भावनिक चिठ्ठी, चोरालाही झाला या कृतीचा पश्चाताप. भाकरीचा चंद्र सोन्यातच जिंदगी बर्बाद झाली असे सांगत शोषित कष्टकरी लोकांच्या वेदना आपल्या कवितेतून मांडणाऱ्या कविवर नारायण सुर्वे यांच्या घरी चोरी झाली. परंतु हे घर कविवर नारायण सुर्वे यांचे असल्याचे चोराला समजल्यानंतर त्याला पश्चाताप झाला. त्याने भावनिक चिठ्ठी लिहून कविवर्य नारायण सुर्वे यांच्या कुटुंबियांची माफी मागितली. इतकेच नाही तर त्याने चोरलेल्या वस्तू परत आणून दिल्या. कविवर्यांची भुरळ शोषित आणि कष्टकरी प्रत्येकांच्या मनात असल्याचे यामुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. कविवर नारायण सुर्वे यांनी आपले शब्द साहित्य शोषित वंचित घटकासाठी खर्च केले. त्यांचे नेरळमध्ये घर आहे. त्या घरात त्यांची मुलगी सुजाता घारे आणि जावई गणेश घारे राहतात. ते 10 दिवसासाठी विरारला मुलाकडे गेले होते. त्यामुळे त्यांच्या घराला कुलूप होते. ही संधी साधून चोरांनी त्यांच्या घरावर डल्ला मारला. शौचालयाची खिडकी फोडून घरात प्रवेश केला. त्यानंतर सलग 2-3 दिवस मिळेल ते सामान घेऊन चोर जाऊ लागला. चोराने LED TV, तांब्या पितळाच्या वस्तू, भांडी आदी साहित्य नेले. घरात कोणीच नसल्याने चोर रोज येऊ लागला. एका खोलीत त्याला भिंतीवर नारायण सुर्वे यांचा फोटो दिसला. तसेच कविवर्यांना मिळालेले पुरस्कार, स्मृतिचिन्हे, मानपत्रे दिसले. मग हे घर कविवर नारायण सुर्वे यांचे असल्याचे त्याला समजल्यानंतर धक्का बसला. त्याला आपण केलेल्या कृतीचा पश्चाताप झाला. त्याच्यातील माणूस जागा झाला. त्याने चोरून नेलेल्या एक एक वस्तू परत आणून देण्यास सुरुवात केली. टीव्हीसह सर्वच वस्तू आणून ठेवल्या. त्यानंतर आपल्या मनातील भावनांना वाट मोकळी करून दिली.
माझ्या मुलाकडे राहायला गेली 10 दिवस आणि आज मी अचानकपणे घरी आले नेरळला. तर दार उघडून बघते तर समोर सगळा पसारा दिसला म्हणून आतमध्ये जाऊन बघितलं तर आतमध्ये दिसलं की सगळं अस्ताव्यस्त सगळ्या वस्तू केलेल्या आहेत. त्यातल्या काही गोष्टी गहाळ झालेल्या आहेत, नेलेल्या आहेत त्यांनी त्या चोरांनी. येऊन त्यांनी भिंतीवर लिहिलंय की मला माहीत नव्हतं की हे नारायण सुर्वेंचं घर आहे, तर मी चोरी केली, पण म्हणजे नारायण सुर्वेंचं घर आहे पण मी चोरी केली नसती, मला माफ करा. मी ज्या काय वस्तू नेल्या त्या तुमच्या परत आणून देईन. टीव्ही नेलेला मी परत आणून दिला आहे.